Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षामध्ये येणाऱ्या एकादशीला इंदिरा एकादशीचे म्हणतात. पितृपक्षामध्ये ही एकादशी येते म्हणून यास पितृ एकादशी असे संबोधले जाते. या एकादशीचे वेगळे असे महत्त्व आहे. इंदिरा एकादशीचे व्रत केल्याने पितरांना मोक्ष मिळते असे मानले जाते. या एकादशीला विशेषतः श्री शाळीग्रामाच्या भगवान विष्णू किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीला पंचामृतने सा स्नान अभिषेक करून पूजा केली जाते. यंदा अठ्ठावीस सप्टेंबरला इंदिरा एकादशी आहे. एकादशी तिथी शुक्रवारी सत्तावीस सप्टेंबरला दुपारी एक वाजून वीस मिनिटांनी प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी अठ्ठावीस सप्टेंबरला दुपारी दोन वाजून पन्नास मिनिटांनी समाप्त होईल. आणि उदय तिथीनुसार अठ्ठावीस सप्टेंबरला एकादशीचे व्रत हे पालन केले जाणार आहे. जर तुम्ही एकादशीचे व्रत करणार असणार तर तुम्हाला एकोणतीस सप्टेंबरला सकाळी सहा वाजून एकवीस मिनिटांपासून ते सकाळी नऊ वाजून पाच मिनिटांपर्यंत उपवास हा सोडायचा आहे. असे मानले जाते की जी लोक आपल्या पितरांना तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान करतात त्यांना इंदिरा एकादशीचे व्रत केल्यास शुभ फळ मिळते. असे मानले जाते की इंदिरा एकादशीचे व्रत केल्याने हजारो वर्षाची तपश्चर्या आणि कन्यादानाचे पुण्य यासह अनेक शुभ फळ मिळतात. इंदिरा एकादशीचे व्रत करणाऱ्या व्यक्तीच्या सात पिढ्यांचे पितृ तृप्त होतात आणि भगवान विष्णूंची उपासना केल्याने इच्छित फळ प्राप्त होते. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच इंदिरा एकादशीच्या दिवशी आपल्याला इथे एक असा दिवा लावायचा. हा दिवा लावल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं ना दारिद्र्य नष्ट होईल. आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होणार आहेत, ज्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये shree swami samarth लिहायला अजिबात विसरू नका. एकादशी व्रत हे श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. या व्रताच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य झालं तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करा. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला व्रताचा संकल्प हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. त्यांना हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. चंदन लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला देवांना फुलंही अर्पण करून घ्यायचे, अक्षदा अर्पण करून घ्यायचे. त्याचबरोबर श्रीहरी विष्णूंना पिवळी फळं आणि पिवळी फुलं अत्यंत प्रिय ती अर्पण करून घ्यायची आहेत.
तसेच सर्वात प्रिय त्यांना ती म्हणजे तुळस. तर आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला श्रीहरी विष्णूंना तुळस ही अर्पण करायची आहे. पूजेनंतर आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं. त्याचबरोबर जो पण तुम्हाला विष्णूंचा मंत्र येतो त्याचा जप हा करायचा आहे आणि त्यानंतर शेवटी तुम्हाला आरती करायची आहे. या दिवशी तुम्हाला निर्जला व्रत हे करायचं, रात्री जागरण करायचं आहे आणि द्वादशीला तुम्हाला शुभ मुहूर्तावर व्रताचं पारण हे करायचं आहे. आता हा जो दिवा आहे तो तुम्ही सकाळी लावू शकतात किंवा तुम्ही संध्याकाळी देवपूजा करतील तेव्हा लावायचा आहे. आपल्याला हा जो दिवा तयार करायचा आहे तो चौमुखी दिवा तयार करायचा आणि हा दिवा आपल्याला आवर्जून कणकेपासून तयार करायचा आहे, कारण सर्व दिव्यांमध्ये सर्वश्रेष्ठ दिवा म्हणजे कणकेचा. तर इंदिरा एकादशीच्या दिवशी देवांसमोर चौमुखी दिवा लावणं खूपच शुभ मानलं जातं. हा दिवा पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण या चार दिशांना दर्शवतो आणि घरी देव्हाऱ्यात असा दिवा लावतो तेव्हा त्याचा प्रकाश सर्व दिशांना पसरतो. या दिव्याला चार वेदांचेही प्रतीक मानले जाते. भगवान विष्णूंना चार वेदांचे गुरु मानले जाते आणि जेव्हा आपण असा दिवा लावतो श्रीहरी विष्णूंसमोर, त्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णूंची भरभरून कृपाही होत असते. तर आपल्याला काय करायचं, कणिक घट्ट मळायचं. कणिक मळताना त्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळदही टाकायची आहे आणि त्यापासून एक दिवा हा तयार करायचा. ह्या दिव्यामध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वात टाकायची. अशा आपल्याला चार लांब वाती टाकायच्या. चार दिशांना चार लांब वाती आपल्याला टाकायच्या आहेत. तसेच ह्या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूपच वापरायचं आहे, कारण तूप हे माता लक्ष्मीला आणि श्रीहरी विष्णूंना सुद्धा अतिशय प्रिय आहे. आणि जो पण उपाय आपण लक्ष्मी प्राप्ती करता, इच्छापूर्ती करता, मनोकामना पूर्ती करता करतो, त्यामध्ये जर आपण शुद्ध गाईचं तूप ल-, वापरलं तर त्यामुळे आपल्याला केलेल्या उपायाचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. आता काही कारण असो, तुमच्याकडे खायलाच तूप नाही आहे, मग दिव्यामध्ये कसं टाकणार, तर तुम्ही जे पण पूजेमध्ये तेल वापरतो ते टाका आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळदही टाकायची आहे. तसेच ह्या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर काळे तीळसुद्धा टाकायचे आहेत. काळे तीळ हे आपल्या पितरांना समर्पित आहेत. तसेच काळ्या तिळांची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती, म्हणून काळे तीळ हे श्रीहरी विष्णूंना सुद्धा अतिशय प्रिय आहेत. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर आपल्याला हळद आणि कुंकूने एक स्वास्तिक हे काढून घ्यायचं आहे आणि ह्या स्वास्तिकवर आपल्याला मूठभर तांदूळ हे ठेवायचे आहेत आणि ह्या तांदळावर आपल्याला हा जो चौमुखी दिवा जो आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे आणि ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या श्रीहरी विष्णूंसमोर ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे श्रीहरी विष्णूंना आपल्या मनातली इच्छाही बोलायची. आपल्या जीवनामध्ये असणारे जे दुःख आहेत, विघ्न आहेत, संकट आहेत, दोष आहेत ते दूर करण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. इंदिरा एकादशीच्या दिवशी चौमुखी दिवा लावल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असं म्हटलं जातं.
चौमुखी दिवा चारही दिशांना प्रकाश पसरवतो आणि त्या दिशांना सुख समृद्धीचे प्रतीक मानले जाते. म्हणूनच असा चौमुखी दिवा जेव्हा आपण श्रीहरी विष्णूंच्या समोर लावतो त्यामुळे आपल्या संपूर्ण कुटुंबाची चहूबाजूने भरभरून अशी प्रगती होत असते. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर हे कायम टिकून राहतं. आपल्या घरामध्ये चहूबाजूने धन हे यायला सुरुवात होते, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारं दारिद्र्य हे नष्ट होतं. तसेच आपल्याला सौभाग्याची सुद्धा प्राप्तीही होत असते. असा चौमुखी दिवा श्री हरिविष्णूंसमोर लावल्यामुळे अतिशय साधा आणि सोपा हा उपाय आहे. जर काही कारणास्तव तुम्हाला हा चौमुखी दिवा सकाळी लावणं शक्य झालं नाही तर तुम्ही संध्याकाळी जेव्हा देवपूजा करणार आहेत तेव्हासुद्धा तुम्ही श्री हरिविष्णूंसमोर असा हा चौमुखी दिवा लावला तरीही चालणार आहे. पण ही संधी आपल्याला फक्त आणि फक्त वर्षातून एकदाच मिळते, म्हणून आवर्जून प्रत्येकाने असा एक दिवा जो आहे श्री हरिविष्णूंसमोर आपल्या मनातली इच्छा बोलून लावायचा आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं सोनं झालं पाहिजे हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.